नागपूरमध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकाला मोठं यश मिळालं आहे. यशोधरानगर पोलिसांनी एका सापळ्यातून तब्बल 1 किलो 230 ग्रॅम गांजा जप्त केला आहे. नागपूरमध्ये अंमली पदार्थ विक्रेत्यांवर पोलिसांची करडी नजर आहे. याच पार्श्वभूमीवर यशोधरानगर पोलिसांनी एक गोपनीय माहितीच्या आधारे मोठी कारवाई केली आहे. राजीव गांधी नगर येथील गल्ली क्रमांक 21 मध्ये राहणारा आरोपी शहबाज खान उर्फ बाबू याच्या घरावर छापा टाकण्यात आलाय. या छाप्यात त्याच्या ताब्यातून दोन वेगवेगळ्या पिशव्यांमध्ये एकूण 1 किलो 230 ग्रॅम ओलसर गांजा मिळून आलाय. जप्त करण्यात आलेल्या गांजाची किंमत 36,900 रुपये आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने हा गांजा त्याचा साथीदार नितीन उपासराव सोनुले याच्या मदतीने आर्थिक फायद्यासाठी आणल्याचे सांगितले. पोलिसांनी नितीन सोनुलेलाही त्याच्या घरातून अटक केली आहे. या दोन्ही आरोपींविरुद्ध NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त निकेतन कदम आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सत्यवीर बंडीवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.
दिनांक 9/8/2025 रोजी पोलीस ठाणे यशोधरानगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास राऊत सर यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली होती की राजीव गांधीनगर येथे बाबू खान नावाच्या इसमाने त्याच्या घरी गांजाचा साठा करून ठेवलेला आहे. त्या माहितीवरून वरिष्ठ पोलीस अधिकारी पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल सर, पोलीस उपायुक्त निकेतन कदम सर, सत्यवीर बंडीवार सर, वरिष्ठ यशोधरानगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश कुने सर यांच्या मार्गदर्शनामध्ये जे पोलीस पथक आहे, सुहास राऊत सर, पोलीस उपनिरीक्षक सदाशिव कंसे, पोलीस हवालदार प्रशांत कोडापे, गणेश गुप्ता, प्रशांत लांजेवार, अमोल भेंडेकर, राहुल इंगोले, नितेश मिश्रा, प्रमोद मेश्राम, सन्नी मतेल, राहुल शेट्टी, रितेश दुधे, रोहित रामटेके व प्रवीण बावनकर या सर्व पथकाने कारवाई केली राजीव गांधी नगरमध्ये. आणि त्या कारवाईमध्ये जो काही आरोपी इसम आहे शेहबाज खान उर्फ बाबू वल्द जाकीर खान, वय 23 वर्ष, राहणार राजीव गांधी नगर, याच्या ताब्यामध्ये आम्हाला एकूण 1230 ग्रॅम अंमली पदार्थ जो गांजा आहे तो मिळून आलेला आहे. तो आम्ही जप्त केला आणि तो गांजा त्याने आरोपी इसम नितीन उपासराव सोनुले व 31 वर्ष, राहणार राजीव गांधी नगर याच्याकडून खरेदी केलेला असल्याचं आम्हाला तपासामध्ये निष्पन्न झालं आहे. दोन्ही जे काही आरोपी आहे शेहबाज खान, नितीन सोनुले यांना आम्ही नमूद गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडे सखोल तपास चालू आहे. सध्या आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहे. नमूद आरोपींना 2 दिवसाचा PCR मिळालेला होता. आम्ही त्यांच्याकडे नमूद जो काही अंमली पदार्थ त्यांनी आणलेला आहे तो कुठून आणला याबाबत सखोल चौकशी करत आहोत.
नागपूर पोलिसांच्या या कामगिरीमुळे शहरातील अंमली पदार्थांच्या तस्करीला मोठा धक्का बसला आहे. पोलिसांनी दाखवलेल्या या तत्परतेमुळे समाजातील अंमली पदार्थांचे जाळे मोडून काढण्यास मदत होईल.